Jalgaon जिल्हा, धुळे जिल्ह्यात बांधकाम कामगारांकडे पंधराशे रुपये घेऊन देखील अद्याप पेटी मिळत नाही. त्यावर जिल्हाधिकारी मात्र डोळे असून आंधळेपणापासूनचं सोंग घेत आहेत. कारण जळगाव जिल्ह्यातील पाळधी बाजूला आतापर्यंत सत्तर हजार लोकांना पेट्या देण्यात आल्या व त्यामधून पन्नास हजार लोकांकडे पंधराशे रुपये प्रमाणे दलालांनी पेट्या वाटपाने व जळगाव कामगार बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना करोडो रुपयाचा फायदा झाल्याचे बोलले जात आहे. सर्वात जास्त मोठा फायदा भडगाव तालुक्यातील रात्रीच्या वेळी रात्री पेट्यांच्या भाड्यांचा सहज तसेच पारोळा, चोपडा, एरंडोल, धरणगाव, बोदवड, जामनेर, यावल, रावेर अशा ठिकाणांहून मोठ्या प्रमाणात पैसा गोळा केल्याचं बोललं जात आहे. म्हणजे हा पैसा एका व्यक्तीकडे पंधराशे रुपये तर पन्नास हजार लोकांकडे किती पैसे झाले असतील तो हिशोब न केलेला बरा. यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अनेकदा तक्रारी, अनेकदा बातम्या दिल्या, असे पालकमंत्र्यांनी देखील डोळ्यावर झाकण ठेवल्याचा प्रकार घडलेला आहे. कारण जे गरीब आहेत, ते कामगार आहेत, त्यांच्यासाठी ही पेटी होती, त्यांच्यासाठी हा बांधकाम विभागाने भाड्यांचा भांड्यांचा संच होता. गरिबांची संख्या कमी आणि त्यामध्ये श्रीमंतांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारण गरीब कामगार पंधराशे रुपये देऊ शकत नाही, पण ज्यांच्याकडे पैसे आहेत तो पैसे देतो आणि हा संच घेतो. म्हणून संच देणारा आणि खोट्या कागदांवर इंजिनियर यांनी केलेल्या सह्या याच्यावर आता गुन्हे दाखल होणार का? हीच परिस्थिती धुळे जिल्ह्यामध्ये भर पावसात महिला उभ्या राहून अद्याप त्यांना पेटी मिळाली नाही. जळगावमध्ये तर पारोळ्याच्या महिलांना तीन दिवस या भांड्यांच्या संचसाठी थांबावं लागलं. यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबतीत सखोल चौकशी करावी व यामागचे दलाल यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी जळगाव जिल्ह्यातील सर्वसामान्य कामगार सेना करीत आहे.
लोकांना वाटायचं तर तीनशे लोकांना एकाच वेळेस मेसेज करावा, तीनशे लोकांना बोलावं, तीनशे लोकांची पाण्याची सोय करावी, त्यांची गैरसोय होऊ नये. आमचं चार महिन्याचं बाळ घेऊन आम्ही तीन दिवसापासून इथे झोपलेलो आहे. आम्हाला ना पाण्याची सोय, ही चुकाट्यामध्ये काही जर झालं तर यंत्रणा केव्हा जबाबदार राहील? काही झाल्यानंतर जबाबदार होईल की व्हायच्या अगोदर जबाबदार जागरूक व्हायला पाहिजे.
तुम्ही इथं तीन दिवसापासून आलेले आहे.
हो, कॉन्ट्रॅक्टर काही वेळेवर येत नाहीत, मध्ये जातात, मध्ये त्यांचे पैसे चालतात आणि पैशांनी ज्यांचे ज्यांचे भांडे मिळतात त्यांना मिळतात, बाकीचे नंबर लावले लोक इथे उपाशी उपाशी तपाशी झोपलेले आहेत.
कॉन्ट्रॅक्टर कधीपासून कधी येतात आणि कधी घरी जातात?
आणि खाजगी कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्यांनी लवकरात लवकर जागरूकपणा घ्यावा, जबाबदारी घ्यावी आणि जबाबदारीने प्रत्येक लोकांना सुखसुविधा मिळवाव्या, पाण्याची सोय घ्यावी आणि प्रत्येकाला भांडे घेऊन त्यांची व्यवस्था करावी.
परत. हं.
पोलीस खात्याने एक लेडीज पोलीस, एक जेंट्स पोलीस ठेवावा, इथे सुविधा ठेवाव्या, शिस्त लावावी आणि शिस्तनुसार लोकांना सगळ्यांना भांडे द्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.